एकतीस डिसेंबरच्या दिवशी काही वेगळं करण्याचा विचार करत असाल तर असे पौष्टिक तुम्ही हिरव्या मटारपासून nuggets बनवू शकता. बाजारामध्ये भरपूर असे ताजे हिरवे मटार आले आहेत आणि फक्त मटारची भाजी खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर असे मस्त हिरव्या मटारचे नगेट्स स्टार्टर म्हणून तुम्ही बनवू शकता. फक्त स्टार्टरच नाही तर लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता, संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी आणि प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. अतिशय साधी सोपी recipe आहे नेहमीप्रमाणेच आणि झटपट सुद्धा तयार होते. चला तर मग लगेचच पाहूया हिरव्या मटारचे nuggets कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. ताज्या हिरव्या मटारपासून nuggets बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपचा अर्धा कपाचा वापर करून ताजे मटार घ्यायचे आहेत. मटार स्वच्छ सोलून धुवून घ्यायचे आणि त्यानंतर कपाने मोजून आपल्याला या मिक्सरमध्ये घालायचे आहेत. सोबतच मिक्सरमध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण तुम्ही खात नसाल तर स्किप केला तरी देखील चालेल. आता फक्त मिक्सरचं झाकण लावायचं आणि फक्त दोन सेकंद हा मिक्सर पल्स मोडवर चालू बंद करून फिरवायचा आहे. फार अगदी बारीक ह्याची पेस्ट तयार करायची नाही, थोडीशी भरडच ठेवायची आहे. फार अख्खे दाणेसुद्धा ठेवायचे नाहीत. हे बघा मी दाखवते अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. दरदरीत भरड असं मिश्रण ठेवायचं आहे, त्यामुळे खूप स्वादिष्ट होतात आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून तेल गरम करून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडले की एक चमचा भरून सफेद तीळ घालायचे. थंडीचे दिवस सुद्धा आहेत आणि सफेद तिळाचा स्वाद या मटार नगेट्समध्ये खूप छान लागतो. आता लगेचच यामध्ये अर्धा चमचा भरून चिली फ्लेक्स घालणार आहे. तुम्ही जर हिरवी मिरची यामध्ये बारीक चिरून घातली तरी देखील चालेल. आणि सर्वात शेवटी अर्धा चमचा भरूनच पिझ्झा सीझनिंग किंवा कोणतंही मिक्स हर्ब्स तुम्ही घातलं तरी देखील चालेल. तुमच्याकडे काहीही नसेल तर आमचूर पावडर किंवा थोडीशी चाट मसाला पावडर घातली तरी देखील चालेल. आता हे सर्व पदार्थ आपल्याला या तेलामध्ये फक्त काही सेकंद परतून घ्यायचे आहेत आणि लगेचच आपण जे मिक्सरला भरड करून घेतलेले मटार आहेत ते ह्यामध्ये संपूर्ण घालायचे आहेत आणि मंद आचेवर पुढचे एक ते दोन मिनिटं हे मटारसुद्धा या तेलावर परतून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी दोन मिनिटं मटारची भरड मंद आचेवर परतून घेतली आहे, त्यामधून एक प्रकारचा सुगंध बाहेर पडायला सुरुवात झाली आहे. असं झालं की ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं, ज्या कपाने म्हणजे मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून इथे मी मटार घेतलेले त्याच कपाने अर्धा कप भरून इथे मी पाणी घातलं आहे आणि आणखीन पाव कप एवढं पाणी घातलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच हे मी पाणी घातलेलं आणि हेच यामध्ये मिसळून घेणार आहे. म्हणजे एकूण पाणी बघाल तर मेजरमेंट कपचा जो पाऊण कप असतो, थ्री फोर्थ कप, तेवढं आपल्याला पाणी वापरायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंदाजे पाणी घालू नका. मी जेवढं माप सांगितलं आहे तेवढंच माप तुम्ही पाणी घाला, म्हणजे अजिबात मिश्रण चिकट होणार नाही. आता लगेचच ह्यामध्ये चवीनुसार म्हणजे साधारण अर्धा चमचा भरून मीठ घालायचं आहे. व्यवस्थित एकजीव करायचा आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवर याला एक उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आली की लगेचच गॅसची आच मंद करायची आणि ज्या कपाने आपण मटार मोजून घेतलेले त्याच कपाने एक कप भरून रवा घालायचा आहे. इथे मी बारीक जो लाडूसाठी रवा वापरतो झिरो नंबरचा तोच वापरला आहे. हळूहळू रवा यामध्ये घालायचा आणि पळीने आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. यामधल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, त्यामुळे भराभर आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. गॅसची आच मात्र आपल्याला मंदच ठेवायची आहे. एखाद दोन मिनटं आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. रवा बारीक असल्यामुळे तो फुलायला वेळ लागत नाही, लगेचच शिजला जातो. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता असं व्यवस्थित मिश्रण तयार झालं आहे. दोन मिनिटात असा रवा शिजला गेला आणि सर्व मिश्रण एकजीव झालं की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. इथे मी एका बाउलमध्ये मिश्रण काढून घेतलं आहे आणि हे मिश्रण तुम्हाला हाताने मी दाबून दाखवते. बघू शकता कुठेही हाताला चिकटत नाही आणि अगदी मऊसूद झालं आहे. असंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे रवासुद्धा बारीक वापरायचा आणि मी सांगितल्याप्रमाणेच पाण्याचं मापसुद्धा घ्यायचं, म्हणजे अजिबात मिश्रण चिकट होत नाही. आता हे nuggets आणखीन पौष्टिक होण्यासाठी आणि छान कुरकुरीत होण्यासाठी, त्याला चांगला स्वाद येण्यासाठी यामध्ये एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा मी किसणीवर असा किसून घालणार आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. आता हा बटाटासुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. जसं एखादं पीठ आपण मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप तुम्हाला इथे मी देईन, ते म्हणजे हे सगळं मटारचं मिश्रण गार झाल्यानंतरच ह्यामध्ये आपल्याला बटाटा किसून घालायचा आहे आणि बटाटासुद्धा उकडून थंड करूनच आपल्याला घालायचा आहे. म्हणजे हे नगेट्सचं मिश्रण आहे ते ओलसरसुद्धा तयार होणार नाही आणि हातालासुद्धा चिकटणार नाही. इथे मी संपूर्ण पीठ मळून घेतलं आहे, अगदी मऊसूद तयार झालं आहे. आता लगेचच आपण ह्याचे nuggets बनवूया. nuggets बनवण्याआधी हाताला अगदी थेंबभर तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे जे nuggets बनवून घ्यायचे. मी इथे आज असं लंबाकृती आकार देत आहे, तुम्ही ह्याचे गोलसुद्धा nuggets बनवू शकता किंवा ह्याच मिश्रणाचे तुम्ही कटलेट किंवा टिक्कीसुद्धा बनवू शकता. मी इथे आज अगदी छोट्या छोट्या आकारामध्ये बनवत आहे, तुम्ही मोठ्या आकाराचे सुद्धा बनवू शकता. छोट्या आकाराचे एका बाईटमध्ये खायला खूप छान लागतात टोमॅटो केचपसोबत किंवा चहासोबत सुद्धा. इथे मी सर्व nuggets बनवून घेतले आहेत. बघू शकता अर्धा कप मटार आणि अर्धा कप रव्यापासून भरपूर असे nuggets तयार होतात. हे nuggets एकदा तुम्ही बनवून ठेवले की हवाबंद डब्यामध्ये भरून किंवा झिपलॉक बॅगमध्ये भरून तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता अगदी महिनाभर.
म्हणजे हवे तेव्हा तुम्हाला हे फ्राय करून खाता येतात. आता हे nuggets थोडेसे वरून ओलसर आहेत, ते तेलामध्ये चिकटू नये किंवा फार जास्त तेलकट होऊ नये यासाठी इथे मी फक्त एक चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यामध्ये हे संपूर्ण nuggets घालणार आहे आणि फक्त आपल्याला हे असे वर खाली करून घ्यायचे आहेत, म्हणजे एक एक nuggets यामध्ये घोळवायची गरज नाही. अशा पद्धतीने nuggets जेव्हा आपण घोळवतो तेव्हा ते तेलामध्ये फुटत नाहीत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वरून असे मस्त कुरकुरीत तयार होतात. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर रव्यामध्ये सुद्धा तुम्ही घोळवू शकता किंवा वरून ब्रेडक्रम्ब सुद्धा लावू शकता. यापैकी तुमच्याकडे काहीही नसेल तर फक्त तेलामध्ये डायरेक्ट फ्राय केले तरी देखील चालेल. आता मी इथे कढईमध्ये तेल मध्यम आचेवर चांगलं गरम करून घेतलं आहे. तेल मात्र फार थंड नको किंवा फार कडकडीत गरम नको. ह्यामध्ये आता हे nuggets थोडे थोडे मावतील एवढे सोडून घ्यायचे आहेत. गॅसची आच आपल्याला मध्यम ते मोठीच करायची आहे, कारण थंड तेलामध्ये तुम्ही हे nuggets तळले तर फार जास्त तेलकट होतील आणि फार मोठ्या आचेवर तळले तर लगेचच नरम पडू शकतात. nuggets तेलामध्ये सोडल्यावर लगेचच ह्याला झारा लावायचा नाही, कारण सुरुवातीला हे नरम असतात. त्यामुळे एक दोन मिनटं हे सेट होऊ द्यायचे. छान असे थोडेसे कुरकुरीत झाले की त्यानंतरच झारा लावून हे उलटपालट करून तळून घ्यायचे. जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही आणि ह्याचा रंग बदलून कुरकुरीत होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता काही मिनिटातच सुंदर सोनेरी रंग आला आहे. अगदी खरपूस खमंग हे nuggets तळून तयार झाले आहेत. आता लगेचच एका झाऱ्यावर काढून पूर्णपणे तेल निथळवून घ्यायचं आणि एका टिश्यू पेपरवर सुरुवातीला काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. अशाच पद्धतीने उरलेले सर्व nuggets मी इथे तळून घेणार आहे. इथे सर्व nuggets मी तळून घेतले आहेत. बघू शकता किती मस्त कुरकुरीत आणि रंगसुद्धा सुरेख आला आहे. हे nuggets मी तुम्हाला जवळून तोडून सुद्धा दाखवते, आतून सुद्धा बघू शकता वरून कसे कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत तयार झाले आहेत. साधी सोपी recipe आहे, तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की कळवा. आजची recipe आवडली असेल तर नेहमीप्रमाणे एक लाईक, शेअर आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन recipe सह. धन्यवाद.